महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. pmkisan सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा ठरला. सरकारकडून आलेल्या बातमीने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर अक्षरशः आनंद पसरला. आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी घोषणा केली, कारण आजपासूनच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकाच वेळी चार महत्त्वाच्या योजनांचे पैसे जमा होऊ लागले आहेत. यासंबंधीची माहिती आपल्या महाराष्ट्र सरकारने अतिशय डिटेलमध्ये दिलेली आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात आधी जो नंबर लागतो तो आहे pmkisan योजनेचा, जी केंद्र सरकारकडून चालवण्यात येते. त्यानंतर आहे नमो शेतकरी योजना, आपल्या महाराष्ट्र सरकारची अतिशय महत्त्वाची योजना. त्यानंतर शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असेल तर त्याच्यासाठी सरकारने पीक विमा योजना तयार केलेली आहे. आणि यासोबत अजून एक महत्त्वाची योजना आहे जिचा समावेश या चार महत्त्वाच्या योजनांमध्ये होतो, त्याच्याबद्दलची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर या ज्या चारही महत्त्वाच्या योजना आहेत यासंबंधी सरकारकडून अतिशय महत्त्वाची डिटेल आलेली आहे. सरकारने सांगितलं आहे की या चार महत्त्वाच्या योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात आता तातडीने जमा करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये अतिशय समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय महत्त्वाची मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. आता या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपल्या राज्याचे सगळे मंत्री उपस्थित होते. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी कृषी मंत्र्यांना विचारलं की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी आणि पीएम किसानचे पैसे जमा झालेत का? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की काही तांत्रिक अडचणींमुळे पैशाचं वितरण होऊ शकलं नाही. त्यांनी अतिशय कडक शब्दात आदेश दिले की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तातडीने pmkisan योजना, नमो शेतकरी योजना आणि पीक विमा जमा करा. आता या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांची दिवाळी खरोखरच गोड झाली. दिवाळीच्या आधी सरकारने सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे जमा करण्यात येतील, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे हे शक्य झालं नाही. परंतु आता सरकारने 100% गॅरंटी घेतलेली आहे की या चारही योजनांचे एकत्रित पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर अक्षरशः आनंद पसरला आहे. आता या सरकारच्या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना समाधान भेटणार आहे. आता जे शेतकरी pmkisan, नमो शेतकरी, पीक विमा आणि कर्जमाफी योजना यांचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा ठरला. आता गेल्या अनेक महिन्यांपासून आपण शेतकरी बांधवांची परिस्थिती पाहतच आहोत. अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं खूप प्रचंड प्रमाणावर नुकसान झालं. त्यांच्या शेतातली पिकं वाहून गेली, जनावरं वाहून गेले, त्यांना प्रचंड मोठा आर्थिक ताण सहन करावा लागला. त्यामुळे या योजनांच्या निधीची ते आतुरतेने वाट बघत होते, परंतु आता तो दिवस आला आहे. अशा वेळेस शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा मुद्दा लावून धरला, ठिकठिकाणी आंदोलने झाली. त्यामुळे शेवटी सरकारला झुकावंच लागलं आणि कर्जमाफीबद्दल अतिशय महत्त्वाची घोषणा करावी लागली. त्यामुळे शेतकऱ्यांचा असंतोष आता बऱ्याच प्रमाणात कमी झाला. शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या सरकारने तातडीने मान्य केल्या आणि जाहीर केलं की आम्हाला कर्जमाफी द्यायचीच आहे, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे कर्जमाफी देता येत नव्हती.
परंतु आता हे सगळे टेक्निकल प्रॉब्लेम्स यांचं समाधान शोधून काढण्यात आलं आहे. आता तुमच्या डोक्यावरचं कर्ज आम्हाला हलकं करायचं आहे असं आश्वासन आपले मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. त्यामुळे कर्जमाफी देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतला आणि शेवटी शेतकरी जिंकले. आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न जवळून माहीत आहेत. शेवटी त्यांनी पुढाकार घेतला आणि अत्यंत महत्त्वाचा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला. आता सरकारने सिद्ध केलं की ते फक्त वचन देत नाहीत, तर ते कृतीमधून सुद्धा शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं दाखवतात. आता गेल्या काही महिन्यापासून सातत्याने कर्जमाफीची मागणी केली जात होती, पण सरकारने काही कर्जमाफी दिली नव्हती. तर त्यासोबत नमो शेतकरी योजना, PM Kisan Yojana, पीक विमा योजना या तिन्ही योजनांचे लाभ एकत्रित देण्याचा निर्णय घेण्यात आला. याचाच अर्थ असा की शेतकऱ्यांसाठी हा दुहेरी नव्हे तर चारपट आनंदाचा क्षण ठरला. गेल्या 3 वर्षांपासून पीक विमा योजनांचे पैसे बऱ्याच शेतकऱ्यांना भेटले नव्हते. त्यामुळे शेतकरी आतुरतेने या पैशांची वाट बघत होते. अनेक वेळा शासनाकडे यासंबंधीची मागणी सुद्धा करण्यात आली आणि शासनाला आठवण करून देण्यात आली की त्यांनी निवडणुकीपूर्वी सरसकट पीक विमा मंजूर केला जाईल अशा पद्धतीची घोषणा केली होती. शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की तुमचा पीक विमा आम्ही सरसकट मंजूर करू. मात्र सत्तेत आल्यानंतर सरकार पूर्णपणे बदललं. सरकार विसरलं होतं की त्यांनी नेमकी कोणती घोषणा केली. त्यामुळे सगळ्यांच्याच मनात अक्षरशः नाराजी पसरली. परंतु आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. आता सगळ्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळाला, फुल स्टॉप मिळाला. राज्य सरकारने खूप मोठा निर्णय घेतला आणि या चारही योजनांचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली. आता हा जो निर्णय सरकारने घेतलेला आहे, या निर्णयामुळे आपल्या राज्यातील 65 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा भेटणार आहे. आता मात्र सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न तयार होतो की नेमकं कोणाच्या खात्यात पैसे जमा होतील, यासाठी पात्र लाभार्थ्यांची यादी सरकारकडून केव्हा जाहीर करण्यात येईल, यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, त्यासंबंधीच्या अटी कोणत्या आहेत, तर कोणत्या शेतकऱ्यांना अजून थांबावं लागणार आहे, कर्जमाफीबद्दल सरकारने कोणता निर्णय घेतला. आता तुम्ही नीट लक्ष द्या शेतकरी बांधवांनो. PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कोणत्या जिल्ह्यात वितरित होणार आहे याच्याबद्दलची सगळी डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, कारण पीक विमा योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात उपस्थित असलेल्या सगळ्या संबंधित विभागांना आणि मंत्र्यांना आदेश दिले की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तातडीने पैसे जमा करा, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा भेटेल. त्यावेळेस कृषी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना विचारलं की पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना किती पैसे मंजूर करायचे, तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की पीक विम्यासाठी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 55,000 रुपयांचं थेट अनुदान जमा करा. अतिशय महत्त्वाची सूचना शेतकऱ्यांसाठी देण्यात आली. आता आपण पुढे पाहणार आहोत की या निधीची जी वितरणची प्रक्रिया आहे ती नेमकी कशी आहे, कोणत्या शेतकऱ्यांना लाभ भेटेल. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका, ज्यामुळे अशाच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी आणि तातडीने भेटत राहतील. आजपासूनच फक्त पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत जमा होऊ लागली. नमो शेतकरी योजना, pmkisanyojana, कर्जमाफी आणि पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आली. आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरला. यावर्षी पावसामुळे आपल्या राज्यात प्रचंड नुकसान झालं. परतीचा पाऊस आणि पूर यामुळे हजारो शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान सहन करावं लागलं. गावागावात पाणी शिरलं, शेती वाहून गेली, जनावरं वाहून गेली. काहींच्या पिकांना रोगराई आणि पिवळेपणा आला. त्यामुळे सगळ्यांची परिस्थिती अक्षरशः कठीण बनली. त्यांच्यापुढे भविष्याचा मोठा प्रश्न उभा राहिला. आता या पार्श्वभूमीवर सरकारने तातडीची बैठक घेऊन शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय घेतला. त्यामुळे आता सर्व पात्र शेतकऱ्यांना सर्व योजनांचे पैसे वाटप करायला सुरुवात झाली आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, पुढील काही तासात तुमच्या खात्यात pmkisanyojana, नमो शेतकरी योजना, पीक विमा आणि कर्जमाफीचा थेट फायदा होणार आहे. आता तुम्ही पूर्णपणे निश्चिंत राहा, सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आता असं म्हणावं लागेल की यंदाची दिवाळी तुमच्यासाठी खरोखरच गोड झाली, कारण सकाळपासूनच आनंदाची बातमी समोर आली. गेल्या काही दिवसांपासून राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक मंत्रिमंडळाच्या बैठक झाल्या. शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर त्यामध्ये सविस्तर चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तासनतास बैठका घेतल्या आणि चर्चांमधून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. पंतप्रधान मोदींनी तात्काळ आदेश दिला की शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जितक्या महत्त्वाच्या योजना आहेत त्यांचे पैसे थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा करा. यानंतर राज्य सरकारने ठरवलं की शेतकऱ्यांची दिवाळी गोड करायचीच आणि ती चार मार्गांनी गोड करायची. आता लक्षात ठेवा, हे चार मार्ग कोणते आहेत ते तुम्हाला डिटेलमध्ये पुढे व्हिडिओमध्ये समजणारच आहेत. आता त्यातला पहिला मार्ग तो आहे नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता. दुसरा मार्ग आहे pmkisan योजनेचा 21वा हप्ता. तिसरा मार्ग म्हणजे ज्याही शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्यांचं नुकसान भरून काढण्यासाठी पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई. आता या तिन्ही योजनांचा लाभ शेतकऱ्यांना भेटणार आहे. यामुळे त्यांना चांगलाच आर्थिक दिलासा भेटेल, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली होईल. आणि यासोबतच शेतकऱ्यांसाठी चौथी महत्त्वाची योजना म्हणजे कर्जमाफीची योजना. त्यासोबत ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना सरकारने आनंदाची भेट दिली आहे. त्यांना अतिरिक्त धान्य आणि इतर सवलती देण्याचा निर्णय घेण्यात आला. आता आपण पाहणार आहोत की या चारही योजनांमधून किती निधी वितरित केला जाईल आणि हा निधी नेमका कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होईल, कोणत्या ठिकाणी पैशाचं वितरण होईल, यासंबंधीची सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बघा शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी, pmkisan, पीक विमा आणि कर्जमाफी या योजनांचे जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण शेती संबंधात अतिशय विश्वसनीय आणि खरी माहिती तुम्हाला सगळ्यात आधी आमच्या चॅनलवर भेटते. काही मिनिटांपूर्वीच राज्य सरकारने एक नवीन GR काढला.
आता या GRमध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलं आहे की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी लागू होणार नाही. म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की सगळ्या शेतकऱ्यांना समान लाभ भेटणार आहे, तर ते तितकंसं सोपं नाही. यासाठी सरकारने सरसकट हा शब्द काढून टाकला. त्या ठिकाणी त्यांनी पात्र शेतकरी हा शब्द वापरला. आता याचा अर्थ असा की पात्र शेतकरी म्हणजे सरकारने ज्याही अटी ठरवलेल्या आहेत त्या अटींचं पालन करणारा शेतकरी. सरसकट म्हणजे पात्रता न पाहता शेतकऱ्यांना लाभ देणे. त्यामुळे फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी, pmkisan, पीक विमा आणि कर्जमाफीचे पैसे जमा होतील. आता प्रश्न पडतो की सरकारने हा बदल का केला? जर सरसकट हा शब्द ठेवला असता तर सगळ्या शेतकऱ्यांना सारखाच निधी द्यावा लागला असता. पण ही गोष्ट शक्य नाही, कारण सध्या महाराष्ट्राची जी आर्थिक परिस्थिती आहे ती अतिशय खालावलेली आहे. तर अशा परिस्थितीत सगळ्यांना निधी द्यायचा प्रयत्न केल्यास अर्थव्यवस्थेवर प्रचंड ताण येऊ शकतो. त्यामुळे सरकारने सरसकट हा शब्दच काढून टाकला आणि त्या ठिकाणी पात्र शेतकरी हा शब्द वापरला. आता एक नवीन नियम लागू केला आहे, ज्यामुळे निधी फक्त योग्य शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचेल, म्हणजे जे पात्र आहेत. असं सरकारने स्पष्टपणे जाहीर केलं आहे की फक्त पात्रतेनुसारच लाभ दिला जाईल. आता हा बदल समजून घेणं सुद्धा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्ही या योजनांच्या पात्रतेच्या अटींमध्ये बसत असाल तर तुम्हाला सर्वच्या सर्व चारही योजनांचा लाभ मिळेल. जर तुम्ही फक्त नमो शेतकरी आणि pmkisan योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला फक्त 2 हप्त्यांचे पैसे भेटतील, 2 योजनांचे पैसे भेटतील आणि हे 100% पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. जर तुम्ही नमो शेतकरी, pmkisan आणि पीक विमा या तीनही योजनांचे लाभार्थी असाल तर तुम्हाला या 3 योजनांचा लाभ 100% भेटेल. आणि जर तुम्ही सर्वच्या सर्व चारही योजनांचे लाभार्थी असाल तर तुमची अक्षरशः चांदीच आहे. तुम्ही एकदम निश्चिंत राहा, तुम्हाला चारही योजनांचं अनुदान 100% तुमच्या खात्यामध्ये सरकणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, पात्रता असल्यास तुमच्या खात्यात निधी भेटण्याबद्दल तुम्ही पूर्णपणे निश्चिंत राहा. जर आपण पीक विमा योजनेचा विचार केला तर अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांनी पंचनामे करून सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेच नव्हते. 2022, 23 आणि 24 या 3 वर्षांमध्ये काही ठिकाणी प्रचंड दुष्काळ आला तर काही ठिकाणी पुरामुळे खूप नुकसान झालं. अशा विचित्र परिस्थितीत शेतकऱ्यांची अपेक्षा होती की सरकार आता पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये 100% जमा करेल. आता ज्याही शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, पंचनामे केले, पीक पाणी पोर्टलवरून नोंदीसुद्धा केल्या, पण तरीसुद्धा खात्यात काही पैसे सरकलेच नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली, त्यांचा राग वाढला, त्यांच्यामधला तणाव वाढला आणि अनेकांनी शंका व्यक्त केली की सरकार पैसे देणार आहे की नाही, सरकार पैसे लाटत तर नाही, पीक विमा कंपनी पैसे देत का नाही. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर नुकत्याच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा विचार करून सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय जारी केला. सरकारने शेतीसंबंधी महत्त्वाचा दिलासा दिला. 2022, 23 आणि 24 या 3 वर्षांच्या पीक विमा योजनेत ज्यांनी दावा दाखल केला आहे आणि ज्यांचे दावे सरकारने मान्य केले आहेत त्यांना विम्याची रक्कम आता जवळपास 100% भेटणार आहे. राज्य सरकारने आता या 3 वर्षांच्या पीक विम्याचा पहिला टप्पा वितरित करायचं काम सुद्धा सुरू केलं.
तर बघा, त्या काळात नुकसानीची नोंद करून जे शेतकरी पात्र ठरले त्यांच्या खात्यात हळूहळू पैसा सरकायला सुरुवात झाली. याचा अर्थ असा की नुकसानीची नोंद करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण फक्त त्या शेतकऱ्यांनाच या अनुदानाचा लाभ भेटेल ज्यांनी त्यासंबंधीची नोंदणी केलेली आहे. लाखो शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासा देणारी बातमी. आता काही दिवसांपूर्वी तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं असाल की आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते 3 वर्षांचा पीक विम्याचा पहिला हप्ता वितरित केला गेला. आता दिवाळीनंतर दुसरा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दिवाळी संपल्यानंतर डिसेंबरपूर्वी तिसरा हप्ता सरकारकडून सुरू होईल. आता या योजनेत 60 वेगवेगळ्या पिकांचा समावेश करण्यात आला. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचं खूप मोठं नुकसान झालं असेल त्यांना दुसऱ्या टप्प्यात 100% नुकसान भरपाई मिळेल. आता ही होती आपली पहिली योजना पीक विमा योजनेसंदर्भातली अतिशय महत्त्वाची आणि संपूर्ण माहिती. आता आपण पाहू नमो शेतकरी योजनेची अपडेट. आतापर्यंत बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये 6 ते 7 हप्ते जमा झाले. आता शेतकऱ्यांची अपेक्षा होती की 8वा हप्ता सुद्धा सरकार तातडीने जमा करेल, परंतु सरकारने ठरवलं की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर केला जाईल. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अक्षरशः 2000 रुपयांपर्यंतची रक्कम खात्यामध्ये जमा व्हायला लागली. तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं असाल की 8वा हप्ता फक्त 1000 रुपयांचा असणार आहे, पण आपले मुख्यमंत्री यांनी स्पष्ट सांगून टाकलं की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा सुद्धा 2000 रुपयांचाच देण्यात येईल. ही होती आपली दुसरी योजना. दुसऱ्या योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती तुम्हाला 100% समजलं असेल. तुमच्या मनातले सगळे गोंधळ दूर झाले असतील. आता आपण पाहणार आहोत आपली तिसरी योजना PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची माहिती. आता हा हप्ता 2000 रुपयांचा आहे आणि लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होणार आहे. यामुळे आता अशा पद्धतीने नमो शेतकरी, PM किसान या दोन्ही योजनांची मिळून 4000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. आता पुढे एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न असा आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील याबद्दलची अतिशय सविस्तर माहिती तुम्हाला पुढे देण्यात आलेली आहे. तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला लवकरच समजेल. परंतु त्यापूर्वी अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे कर्जमाफी योजनेबद्दल. आपल्याला हे सुद्धा माहीत आहे की सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार 2016 आणि 2024 या कालावधीत ज्या शेतकऱ्यांनी 1 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज घेतलं आहे त्यांचे कर्जमाफीचे काम सुरू झाले आहे. तशा पद्धतीचे आदेशच आपल्या मुख्यमंत्र्यांनी संबंधित मंत्रालयांना दिले. फडणवीस साहेबांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण गेल्या अनेक वर्षात वचनपूर्ती झालीच नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये राग वाढला होता.
पण आता दिवाळी संपल्यानंतर अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. ज्या शेतकऱ्यांनी 1.5 लाखाच्या आत कर्ज घेतलेलं आहे त्यांचा सातबारा सरकार कोरा करणार आहे. म्हणूनच कर्जमाफी योजनेबद्दलची महत्त्वाची माहिती, महत्त्वाची डिटेल ही आता तुम्हाला 100% स्पष्ट झाली असेल. आता एक महत्त्वाचा प्रश्न राहतो तो म्हणजे कोणत्या जिल्ह्यांमध्ये या चारही योजनांचे हप्ते जमा होतील. आता त्यासाठी तुम्ही लक्षात घ्या, त्यामध्ये पहिला जिल्हा आहे रायगड जिल्हा. आता या रायगड जिल्ह्यामध्ये नमो शेतकरीचा 8वा, PM किसानचा 21वा, पीक विम्याचे पैसे वितरित होऊ लागले. त्यानंतर नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागले आहेत आणि वितरणासाठी अतिशय जलद हालचाली सुरू आहेत. यानंतरचे जे जिल्हे आहेत ते आहे अहमदनगर, ठाणे, जालना, सातारा, छत्रपती संभाजीनगर. आता या जिल्ह्यांमध्ये सुद्धा खात्यांमध्ये पैसे जमा होऊ लागले आहेत. आता यानंतर नंबर लागतो आपल्या सातारा, परभणी, उस्मानाबाद, वर्धा, बुलढाणा, चंद्रपूर, नंदुरबार आणि कोल्हापूर या जिल्ह्यांचा. या जिल्ह्यांमध्ये या दोन्ही योजनांचे हप्ते जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपल्यासमोरचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे कर्जमाफी योजनेसंबंधात, आणि हा प्रश्न शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. सरकारने कर्जमाफीबद्दल आश्वासन दिलं आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी होणार आहे, आपल्याला हे माहीत करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, सरकारने दिलेली अतिशय महत्त्वाची डिटेल की दिवाळीनंतर गरीब शेतकऱ्यांची कर्जमाफी 100% केली जाईल. या योजनेत फक्त त्याच शेतकऱ्यांचा समावेश असेल ज्यांच्या घरात सरकारी नोकर नाही, ज्यांचं उत्पन्न कमी आहे, आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे, ज्यांच्याकडे अत्यंत कमी शेतजमीन आहे. आता सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं की सर्व हप्त्यांचे पैसे दिवाळीनंतर 100% पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता पूर्णपणे निश्चिंत राहा. तुमच्या खात्यात निधीचा पैसा जमा झाला की नाही, आता हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर बँकेकडून तुम्हाला SMS पाठवले जाईल की तुमच्या खात्यात संबंधित योजनेचा निधी जमा झाला. त्यामुळे तुमच्या मोबाईलवर येणारे मेसेज तुम्ही सतत तपासत राहा. हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण फक्त ऐकीव माहितीवर विश्वास ठेवणं तुमच्यासाठी पुरेसं नाही. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की सगळ्या बँकांमध्ये निधी जमा होईल का? तर तुम्ही लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, सरकारने हप्ता वाटपासाठी अतिशय महत्त्वाच्या बँकांची निवड केलेली आहे ज्या जलद गतीने काम करतात. तर अशा मोजक्या 10 सरकारी बँकांमध्ये आणि 5 प्रायव्हेट बँकांमध्ये निधी जमा होणार आहे. आता यासंबंधीची डिटेल माहिती आपण पुढे पाहणार आहोत. आता त्यामध्ये सगळ्यात आधी नंबर लागतो ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, आपल्या भारताची सगळ्यात मोठी बँक. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची लाडकी bank, bank of Maharashtra, bank of India, Punjab national bank, IndusInd bank, UCO bank, union bank, bank of Baroda आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असणारी जिल्हा मध्यवर्ती बँक. अशा पद्धतीने मोजून 10 अतिशय महत्त्वाच्या बँकांमध्ये हप्ता जमा होईल. त्यासोबत सरकारने 5 प्रायव्हेट बँकांची सुद्धा निवड केलेली आहे. त्यामध्ये पहिला नंबर लागतो ती आहे ॲक्सिस बँकेचा.
त्यानंतर नंबर आहे HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank आणि सगळ्यात शेवटची बँक आहे ती आहे येस बँक. अशा पद्धतीने 10 सरकारी बँका आणि 5 प्रायव्हेट बँकांमध्ये सरकारकडून हप्ता जमा करण्यात येईल. शेतकरी बांधवांनो, ही होती चारही योजनेची अतिशय महत्त्वाची डिटेल. मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थितपणे समजली असेल आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि जवळच असलेल्या बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करा, ज्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीच्या नवीन अपडेट्स वेळोवेळी आणि तातडीने भेटत राहतील. तर आपण पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.